काही दिवसांपूर्वीच नवा गडी नवं राज्य आणि छत्तीस गुणी जोडी या मालिकांनी प्रेक्षकांचा निरोप घेतला. या जोडीलाच आता आणखी एका मालिकेच्या निरोपाची वेळ जवळ येऊन ठेपलेली पाहायला मिळत आहे. tu chal pudh ही झी मराठीची मालिका येत्या काही दिवसातच प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. अश्विनीसारख्या सामान्य गृहिणीची कथा मालिकेतून दाखवल्याने प्रेक्षकांनी या मालिकेला चांगला प्रतिसाद दिला होता. अश्विनी आणि तिच्या कुटुंबावर वेगवेगळी संकट ओढावली, पण त्यातून तिने सर्वांना सुखरूप बाहेर काढलेले पाहायला मिळाले. अश्विनी श्रेयसची लेक मयुरी आणि प्रतीकच्या लग्नाची लगबग सुरू झालेली पाहायला मिळत आहे. त्यामुळे मालिका आता एका निर्णायक वळणावर येऊन ठेपली आहे. लग्नाच्या या गोड शेवटाने मालिका प्रेक्षकांचा निरोप घेईल असे चित्र सध्या तरी दिसत आहे. अभिनेत्री dhanashri kadgaonkar हिने मालिकेचा निरोप घेण्याची वेळ आली आहे असे म्हणत सेटवरचा एक व्हिडिओ शेअर केला आहे. tu chal pudhच्या शूटिंगचे शेवटचे काही दिवस असे म्हणत धनश्रीने सेटवर निवांत क्षणी बसलेला एक व्हिडिओ चाहत्यांसोबत शेअर केला आहे. या निर्णयाचे प्रेक्षकांनी देखील स्वागतच केले आहे.
अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नोटिफिकेशन करिता बेल आयकॉन प्रेस करा.